कविता सादर करण्यासाठी मी आदिती ज्ञानेश्वर डोंगरे हिला मंचावर कविता म्हणण्यासाठी आमंत्रित करत आहे. मी तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. माझे नाव आदिती ज्ञानेश्वर डोंगरे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी ज्ञानदा असोलकर यांच्या पाऊस माझा साथीदार या बालकविता संग्रहात एकूण चोवीस कविता आहेत. त्या सर्व कविता मी वाचल्या. त्यापैकी मला पावसा पावसा ही कविता आवडली. मी आज आपणासमोर पावसा पावसा कविता सादर करीत आहे. पावसा पावसा मारलीस टांग, केव्हा येतो लवकर सांग. उद्या जेव्हा शाळेत जाईन तेव्हा तुझी वाट पाहीन. पावसा पावसा आहेस कुठे, आता माझा धीर सुटे. छत्री माझी नवी कोरी, लाल बटन हिरवी दोरी, तुला सुद्धा आवडेल बघ, धावत हसत येशील मग, धावत हसत येशील मग. धन्यवाद.